नमस्कार मैत्रिणींनो, Anandi Mann या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण सोड्यांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी काही सोडे घेतलेले आहेत, सोडे वाळवलेले आहेत बघा. त्याचबरोबर मी इथे काळ्या मसाल्याचं वाटण देखील तयार करून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, धने, लसूण, अद्रक, कोथिंबीर भाजून घेतलेली होती. आता इथे थोडं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते सोडे त्यात मी धुवून घेणार आहे स्वच्छ. खूप गरम पाणी नाही करायचं, कोमट पाणी असलं तरी चालतंय. सोडे हाताने अगदी स्वच्छ चोळून धुवायचे. बघा किती स्वच्छ धुतले गेले आहेत. आता कढईत दोन ते अडीच पळ्या तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की त्यात हे जे धुतलेले सोडे आहेत ते फ्राय करण्यासाठी टाकायचे आहेत. आणि बघा उलथणीच्या सहाय्याने मंद आचेवर एकसारखे हलवत ठेवायचे आहेत. सोडे शक्यतो तळूनच घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो वास असतो तो बऱ्यापैकी प्रमाणात कमी होतो. ते बघा एक पूर्णपणे सात ते दहा मिनिटे आपण कमी गॅसवर हे फ्राय करून घेणार आहोत. आता हे सोडे आपले फ्राय करून झालेले आहेत, ते मी एका ताटात काढून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच कढईत भाजी करता येईल. बघा काढले आहेत ताटात. कढईतील तेलात हळद घालू, थोडा हिंग घालू, धना पावडर घालू, थोडंसं लाल तिखट घालूया आणि एक ते दीड चमचा तुम्हाला पाहिजे तेवढ्या तिखटानुसार काळा मसाला देखील घालून घेऊया. मस्त पळीने हलवून घ्या. आणि आता मिक्सरमध्ये जे वाटण तयार केलेलं आहे ते आपण कढईत घालून घेणार आहोत व पळीच्या सहाय्याने तो मसाला एकसारखा हलवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ त्या मसाल्यातच घालून घेणार आहोत. आता हा मसाला आपल्याला पूर्णपणे कोरडा होईपर्यंत व त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत छान कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला की त्यात मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी घालावं. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही घालू शकता, पण भाजी खूप पातळ नाही करायची. पाणी घालून झाल्यावर भाजीला उकळी आली की त्यात आपण हे तळलेले सोडे घालणार आहोत. सर्व बाजूने छान भाजी हलवून घेणार आहोत. बघा वरील प्रमाणे.
आणि एक पाच मिनिटाच्या अंतराने आपण त्यावर सोडे शिजण्यासाठी कमी गॅस ठेवूनच झाकण ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांनी झाकण काढून घेऊया. भाजी सर्व बाजूने आपण हलवून घेऊयात. बघा, आपली भाजी बऱ्यापैकी घट्टही झालेली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. यावर वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया व एक पाच ते दहा मिनिटे गॅस तसाच सुरू ठेवूया, जेणेकरून भाजी अजून आळेल व नुसता मसाल्यात तयार होईल. बघा, आपली सोड्यांची काळी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. धन्यवाद. तसेच आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.